लाखो रुपयाच्या ह्या वांगी गावाला योजना येतात, त्याच्या गोरगरिबांना लाभ भेटत नाही. संगनमताने पुढारी उचलून खातात, गोरगरिबापर्यंत काहीच लाभ भेटत नाही.
याच्यामध्ये भ्रष्टाचार कोण करतोय असे काय तुमचे दावे आहेत?
ग्रामसेवक, सरपंच व त्या बॉडीतले काही मेंबर हे संगनमताने भ्रष्टाचार करून पैसे उचलून खातात.
आतापर्यंत केलेल्या संघर्षाला काही तुम्हाला यश आलेलं आहे?
आतापर्यंत संघर्ष 2 ते 3 महिने झालं संघर्ष करतोय. माझ्या कारवाईचे संघर्ष जास्त चालू आहेत गावातून, की कोणतरी अंगावर घालणे, तुझं असं करतोय, तुझं तसं करतोय. पर मला प्रशासनाकडून अजून कोणतीही हे झाली नाही, मदत झाली नाही किंवा कारवाई झाली नाही.
मग आता हे शासन प्रशासनाला काय तुमचा इशारा असेल काय?
शासन प्रशासनाला असा विचार आहे की मी अजून 2 दिवस वाट पाहणार आहे, प्रशासन येत आहे का, नाही तर पाणी पण सोडून देणार आहे आणि माझा जीव गेला तरी ह्या गावासाठी बेहतर, पण मी उपोषण मला न्याय भेटल्याशी मी इथून उठणार नाही.
पण सुरू नाही. नाही तर ते 8 दिवसात झालेलं आहे. तर आम्ही तिकडे मस्त बसायला गेलो होतो.
लाजच काय कर्मचारी त्या घरामांची.
हे बघा, एक एक मुलांनी उठायचं आणि ते एक एक.
चहा पाजा ना एक दिवस तुम्ही.
हे का 5,000?
चहा पाजा एक दिवस.
नेमकं आज चहा प्यायला आली. तुम्ही आला.
आमच्या पद्धतीने आम्ही काही न पाचता जाते येतच आहे.
काय करणार? कुणाला विचारायचं दररोज येतो का? येत असला ना काहीच नाही.
3 दिवस झाले म्हणजे लगातार मी देतोय म्हणजे तुमच्या प्रत्येक मॅटर मध्ये कॉल करतो.
हा ना, 3 दिवसाला येतो का? आज कुठे? दोन चार इथं गोरगरीब आली समजा खाया पाहिजे.
तुमच्या गावातल्या कोणत्याही माणसाला विचारा म्हणजे गरीब.
इथं सगळे चांगला विचार येतो का? हा, ठीक आहे. समाज मंदिराचं काम चालू आहे, आला असेल तर पैसे सांगून न्या रे इथून गावात.